आता मी सगळ्यात महत्त्वाचं सांगणार आहे, कारण सारखं सारखं मला रिपिटेशन्स करावे लागतात. या सुषमा मॅडम माझ्या बरोबरच्या ग्रुपमध्ये होत्या शिवसरोदय. आम्ही शंभर लोक जरी असलो तरी एवढा गोंधळ व्हायचा नाही. आम्ही तिथे गेलो त्या स्थानात एक शब्द आमच्या मुखातून जायचा नाही, सरांना मान असायचा. मी तुम्हाला गुरु मानू नका म्हटलं, याचा अर्थ असं नाही की तुम्ही काहीच सूचनाच पाळायच्या नाही. मौनात या म्हटलं होतं, किती महत्त्व आहे मौनातून आपण एनर्जी. प्रत्येक वेळेला लक्षात घ्या दोन महत्त्वाच्या गोष्टी. या स्थानात आलं की पहिला एक दोन तास मौनच पाळा, अगदी इमर्जन्सीला बोला. हे मत म्हणजे ऊर्जा ग्रहण होते. एक तर ऊर्जा बदल होतो ना आपला, तुम्ही येता कमी ऊर्जेतनं आणि आलं की एकदम वाढलेली असते, मग ती ॲब्सॉर्ब करायला तर सुरुवात करा, चॅनलाइज तर सुरुवात करा. तुम्ही बडबड केल्याने नाहीच चॅनल होणार, माहिती आहे का, आणि नाहीच ऊर्जा वाढू शकणार, कारण लक्ष सगळं त्या ह्याच्याकडे, ऊर्जा एक्सपेंडिंगकडे. आपल्याला बोलण्यातनं खूप ऊर्जा जाते, म्हणून हे एक पाळा. दुसरं, तिकडे व्हिजिट द्यायची नाही आल्या, अगदी इमर्जन्सी असेल तर. आपण काही लहान मुलं नाही, एखादा तास इथे आल्यावर तुम्ही अर्धा तास तरी पूजा होईपर्यंत तरी कमीत कमी तो नाश्ता प्रसादच असतो ना, तो तो होईपर्यंत तरी व्हिजिट देऊ नका. हे दुसरी महत्त्वाची सूचना. तिसरी महत्त्वाची सूचना, आता पिरॅमिडला यायचं झालं की निश्चय जसा आज तुम्ही सगळं शिकणार आहात, मी असं का म्हणते, कारण प्रत्येक गोष्टीला मला सगळं सायन्स समजून सांगायला वेळ नाही आपल्याकडं, व्हास्ट आहे सगळं, तुम्ही ग्रहणसुद्धा करू शकणार नाही. तुम्ही ज्या वेळेला ह्यानी जाऊ का त्यांनी जाऊ, हिच्याबरोबर जाऊ का गाडीतनं जाऊ का टू व्हीलरनं, हे सगळं तुम्ही वायुतत्वात येता, तुम्हाला काही फायदा मिळणार नाहीये, बिलीव्ह मी. तुम्ही ज्या वेळेला फर्मली यायचं डिसिजन ठेवता त्याच वेळेला ठरवायचे मी कशी जाणार, त्याच वेळेला मिस्टरांना विचारायचं आहे. हां, बदल होऊ शकतात, त्यात काही हे नाही, बदला तुम्ही. ऐन वेळेला चॅलेंजेस येतात, ऐन वेळेला निसर्ग बदलतो, ऐन वेळेला मिस्टरांना काही काम लागू शकतं, ऐन वेळेला आपल्याला काही प्रॉब्लेम, त्याच्याबद्दल माझं म्हणणंच नाही आहे. माझं म्हणणं एवढं आहे की ठरलं ना की लगेच ग्रुपवर मेसेज आला पाहिजे, मी इथे राहते आणि मी अशी अशी यायचं ठरवलं. कात्रज चौकातून ज्यांना लिफ्ट हवी असते ना त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं असतं की तुम्हाला लिफ्ट हवी, पहिल्यांदा लिहून टाका, फर्स्ट कम फर्स्ट बेसिस. खूप गोंधळ होतं त्यांनी, एक व्यक्ती जरी बदलली नाही तर सगळे डिसिजन बदलायला लागतात. आज आपले चार कॅन्सल केलेत, मी तीन घेतले नाहीत, ते असते तर अजून खूप कसं झालं असतं बघा. हा एक महत्त्वाचा भाग. दुसरा, सातारवरनं येणार म्हटल्यावर लगेचच आपल्यात फोन झाले पाहिजे, लगेच, भले आपलं कॅन्सल होणार आहे ऐंशी टक्के हो कॅन्सल का होईना, आपण सातारकरांनी लगेच एकमेकींना, आपला ग्रुप आहे की नाही सांगा मला, आपण म्हणतो युनिटीमध्ये चाललो, कसली युनिटी ही, आपण एकमेकांना फोन करत नाही, बरं ग्रुप आहे तिथे, आपण म्हणू शकतो मी सातारवरनं येणार आहे, कोणाला लिफ्ट हवी आहे का, मी इथून लिफ्ट देऊ शकते का नाही मग असं होत, किंवा का नाही मग तुम्ही एकमेकींना म्हणत की मी साताऱ्यावर नाही आपण कसं जाऊयात. ऐन वेळेला मला सारखं फोन करून विचारावं लागतं तुम्ही कसे येणार आहात, आणि मग तुम्ही सांगता. हे करू नका, तुम्ही लगेच त्यावेळेला निर्णय टाका. ऐंशी टक्के भलं तुमचं कॅन्सल व्हायचं असू दे. काही लोक म्हणतात बसने येणार आहे. अरे बाहेरगावच्या लोकांनी बसने येणार आहे म्हणून उपयोग नसतो. मी कुठं उतरणार आहे ते सांगणं महत्त्वाचं असते. मी स्टेशनला का, स्वारगेटला का, कात्रजला का, मी इथे हायवेला, हे सगळं शिका महत्त्वाचं. दुसरं, एका एरियातल्या लोकांनी, जसं madam Suvarna madam, Amruta madam आणि शोभा मॅडम एका साईडच्या होत्या. माझ्या नंतर मला काय माहिती शारदा मॅडम आणि अमृता मॅडम एका बसने येतात, नंतर मला शारदा मॅडम म्हणायला लागल्या. मी आपलं म्हटलं की गाडीतनं कोण घ्यायचं, तसंही सगळ्या सिंहगड साईडकडणाऱ्या येणाऱ्या लोकांना मी सांगते तुम्ही कात्रजवरनं येऊच नका, फार उलटा फेरा तुम्ही घेता त्या गाडीसाठी. फार तुम्ही म्हणजे इकडं कात्रजला यायचं तर तुम्ही इकडं हायवेला येऊ शकता ना, तुम्ही थांबा ना गाडीसाठी हायवेला, तुम्ही कात्रज का म्हणता? म्हणजे डबल तुम्हाला लवकर निघावं लागतं. तुम्ही कात्रजला वळसा घालून येता, परत कात्रजमधनं गाडीत इथे येता. त्यापेक्षा कात्रजला तुम्ही कसे येणार आहे तसंच तिथे त्या हायवेला थांबत चला, जिथे जॉईंट मिळतो. जाताना बघून घेतो कुठं आहे जॉईंट, वेळ नाही का वाचणार तुमचा? तुम्ही मग खूप असं उलटं सुलटं ठरवता मला असं वाटतं. तिथे थांबलं तर गाडीत किती वाजता आपला अंदाज करू शकतो आपण. कात्रजवरनं आठ टायमिंग दिलाय तर ते हायवेच्या तिथे साडेआठला येईल. हे सिंहगडवरून येणाऱ्या लोकांनी. बाकीच्या लोकांना ज्या एरियात लोक आहेत तुमचं तुम्ही कॉन्टॅक्ट करून ग्रुपवर टाकत चला. कारण मी काल तीन उडवलेले आहेत लोक फी न भरल्यामुळे, ते मेसेज बघत होते. खूप वेळा सांगितलं आपल्या अडचणी असू द्या, जसं यांचं उदाहरण घ्या, यांनी आधीच सांगितलं मॅडम पैसे दिले तर चालतील का? हो, संपलं. तुमच्या अडचणी काही असेल तुम्ही लिहा ना तिथे, मी तिथे आल्यावर पैसे देते, मी उशिरा भरू का, मला हा प्रॉब्लेम आहे, माझा मोबाईल वर्क नाही, माझ्याकडं पेमेंट नाही आहे मॅडम, मी रात्री भरते. तुम्ही फक्त मेसेज बघता, फक्त मेसेज बघता. म्हणजे परवा रात्रीपर्यंत फी भरायची होती, ती पण निघून गेली. काल सकाळची वेळ दिली होती ती पण निघून गेली. दुपारची चार वाजायची वेळ दिली ती पण निघून गेली. बघतायत बरं का सगळे मेसेज, फक्त आले मॅडमनी बघितलं नव्हतं कारण सर्व्हिसला मी ते चेक केलं म्हणून त्यांना वेळ दिला. मी सगळ्यांना फोन केला, पूनम मॅडमनाही फोन केला. आणि व्हायब्रेशन सुद्धा कळतात तुमचं, जसं चलबिचल तिकडं सुरू होते ना, मला इकडे व्हायब्रेशन कळतात. बिलीव मी, तुमचे काय कारण आहेत तेही मला कळतात. तुम्ही भले मला काही कारण सांगू द्यात, मला कळतं तुम्ही खोटं बोलताय माझ्याशी. त्यामुळं मला खोटं बोलायला आवडत नाही हे लक्षात ठेवा. तुम्ही मला काही चॅलेंजेस सांगा, आपण एवढं वन टू वन फॅमिलीसारखं झालं, मग तुम्ही का नाही सांगायचं खरं काय घडलं? मूड बदलला माझं काय, आता यांनी एकदा सांगितलं होतं ना भांडण झालं, माझा मूड गेला, मी नाही येणार, मग सांगा ना, काय हरकत आहे?
आपला पण मूड जाऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही त्यात. पण तुम्ही ज्याला खोटं बोलता, खोटं कारण सांगता, नाही असं घडलं तसं घडलं, मला ते कळतं, मग मला ते डोक्यात बसतं, मला खोटं चालत नाही, एक लक्षात ठेवा. आणि हे जे काही चलबिचलता चालली तेच आज आपण शिकणार आहोत. आजचा विषयच तो आहे म्हणून मी जास्त बोलते. आजचा विषय ॲक्च्युली शिवसरोदयचा पहिल्या नियमातच तो आहे, फर्म निर्धार मनाच्या मनांना शिकवावं. मग तसंही नाहीये, काय नाहीये, आपलं चाललंच आहे. भाग चौथ्याला आलो तरी तोच गोंधळ चाललाय. मग काय आपण शिकलो? शिवसरोदय म्हणजे निसर्गात टाकायचंय, मला सुरक्षितपणे पिरॅमिडला टाइम मध्ये पोहोचायचंय, बस. तुम्हाला दुनियेतनं काही मॅजिक होऊन तुम्ही टाइम मध्ये पोहोचता. व्हिज्युअलाइज पण करायचंय, नुसतं संकल्प लिहून उपयोग नाही, व्हिज्युअलायझेशन करा. घेताय ना तुम्ही रेकॉर्डिंग, सगळ्यांना महत्वाचं सांगते मी. व्हिज्युअलायझेशन कसं करायचं बघा. पावसाला सुद्धा मी थांबवलंय, बिलीव्ह करा, कारण या येणार होत्या सातारकर. पावसाला रिमझिम सुरुवात झाली ती. मी आल्या आल्या तुम्ही बघितलं का कोण होतं, कोण होतं माझ्याबरोबर? आल्या आल्या मी डोळे मिटून बसले, बघितलं, हे केलं मी की बाबा हे लोक इथे पोहोचोस तर पाऊस धुवाधार तरी नको. हे केलं, एवढी शक्ती आपल्याजवळ आहे. निसर्गाला असं करू नये. पण गाडी पण चिखल झालाय, रस्ता पण हे झालाय, टू व्हीलरवर येणार म्हटले होते दोन जण. मग हे काळजी घ्यावी लागते या माणसाला, इथे खुर्चीत बसणार आहे. मग या गोष्टी थोड्या लक्षात ठेवायच्या. आपण व्हिज्युअलाइज करायचं, वेळेतच पोचलोय, गाडी पण लवकर तुम्हाला मिळणार. नऊचा वेळ दिला ना, नऊला पिरॅमिडमध्ये पोचलो, बास. घरातनं तुम्ही किती वाजता निघा, ऑटोमॅटिक तुम्हाला लिफ्ट दारात मिळेल. होतंय असं. फक्त तुम्ही व्हिज्युअलायझेशन पण केलं पाहिजे, संकल्प पेरून की सुरक्षितपणे मी पोचलेली आहे. मग आता आत बसल्यावर धुवाधार पाऊस पडत नाही तर काही उद्या संपला, आता उद्या जाईपर्यंत पडू देत पाऊस. तर हे सगळ्यांनी करायचंय. संकल्प लिहा, नाडी लिहा, ग्रुपला पण द्या. ग्रुपला टाकणं म्हणजे निसर्गात सोडणं, एवढं लक्षात ठेवा. ग्रुप म्हणजे तुम्ही निसर्गाला सांगितलंय मी अशी येणार आहे, बस. त्याच्यात बदल पण निसर्ग फारसा करत नाही. म्हणून आपल्याला हवं तसं, भले मिस्टर नको म्हणू देत, आपण लिहूनच इथे मिस या मिस्टरांबरोबर मी निघाले. पुन्हा मॅडम नाही का नवीन असून त्यांना मी फोन करून सांगितलं होतं, आले ना त्यांचे मिस्टर, दोन्ही प्रोग्राम केले ना. आज म्हणतात माझ्यापेक्षा मिस्टर जास्त फॉलो करतात. आज त्यांचं आयुष्य बरंच बदलले. आता सुद्धा येण्यासाठी खूप धडपड धडपड होते, मी नाही यायचं म्हटले. तर या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा, न येणाऱ्यांनी सुद्धा पुढच्या वेळेला येताना. आणि हे आज आपण शिकणार आहोत. झिरो होणार आहे, झिरो फटकन तुम्ही चल बिचलतेमध्ये आलं तर. सुरुवात फार महत्वाची आहे. म्हणजे आपण एखाद्या कोर्सला जेव्हा म्हणतो ना मी येणार, मी करणार, ती सुरुवात महत्वाची, लक्षात घ्या. मध्ये काही होऊ देत तुमचं. म्हणून ज्या वेळेला निश्चय करतो त्यावेळेला फर्म मी आलेली आहे, मी केलेलं आहे, मी नवऱ्याबरोबर येणार आहे, मी मुलाबरोबर येणार आहे, मी तुमच्या गाडीतनं येणार आहे आणि मी करणार आहे. हे करून व्हिज्युअलाइज करायचं संपलं. सुरुवात म्हणजे ही निश्चलते म्हणजे तत्व जलतत्वात पृथ्वी तत्वात येतो आपण. मध्ये हजारो काही गोष्टी घडतात, घडू द्यात. शुभशा आपण मुहूर्त बघून करतो की नाही सगळ्या पूजा, तसं हे शास्त्र आज आपण शिकणार आहोत. मुहूर्त म्हणजे तत्व बघूनच सुरुवात करायची. भले लग्न असू दे, लग्नाची सुरुवात म्हणजे काय असतं, पत्रिका देवळात ठेवणं, कार्यालयात सुरुवात. आता कोणाच्या मुलाचं लग्न आहे सांगितलंय मी, हे पाळा त्यांच्या कोणाचं नाही, कोणाच्या सुजाता मॅडमचं, त्यांना लगेच टिप्स देऊन घेतल्या लग्न ठरले तर, मॅडम हे करा, मुलीला करायला हवं.
सुजाताच्या मॅडमचं.
हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही सुरुवातच लग्नाची कशी करता, आतमध्ये एंट्रीच कशी करता, इथे तुम्ही आतमध्ये एंट्रीच कशी करता बघा. सगळ्यांनी आठवा पिरॅमिडमध्ये एंट्री तुम्ही इथे त्या गेटमधनंही कशी केली, या गेटमधनंही कशी केली, स्थिरतेत केली का आठवा तुम्हीच आठवा. कोणीच केलेलं नाही माझ्याशिवाय. केली तुम्ही स्थिरतेने नाही केली. ही स्थिरतेत व्हायला सुरुवात फार महत्त्वाची आहे. जलतत्व पृथ्वी तत्व तर आपल्याला लॉंग लास्टिंग इफेक्ट देणार आहे. हे सगळे श्लोक आपण आज शिकणार आहोत. पंचतत्व म्हणजे आपण जी नाडी पाळतो, नाडीवर जो फायदा होतो त्याच्यापेक्षा कोटी पटीनी तत्व पाळल्याने फायदा होणार. हे महत्व आहे आजच्या कोर्सचं, एकदम हायेस्ट. आणि सुरुवातच करायची आहे, काही अवघड नाही आहे. सुरुवातच तत्व बघून करायची आहे, पुढं काही येऊ देत ना. ठीक आहे, चला म्हणजे हे तुम्हाला कळलं, सुरुवात आपलं ऑब्जेक्टिव्ह कळलं. आता आपण सुरुवात करूया. चला आता बंद करा.